हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर तुम्ही केसांचं मी ना तेल लावलेलं आहे, 2-3 दिवस झालं. तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर ना मी केसांना 2-3 दिवस झाले तेल लावले. त्याचं कारण पण असं आहे, प्रिशाने काय केलं, खिडकीमध्ये असं तेल सर्व असं सांडवलं. तर म्हटले वाया जाऊस तर आपल्या केसाला लावा. आता ते तसंच आहे अजून. तर आज काय स्पेशल बनवायचं आहे? आज मम्मी बनवणार आहे आपल्यासाठी खास समोसे. काय मम्मी?
समोशाची रेसिपी.
समोसे बनवायचे, रेसिपी नाही, कारण सगळेजण समोसे करतात, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीतलं.
रेसिपी नाही आपलं.
म्हणून रेसिपी वगैरे काही नाही, पण आपलं बनवायचं.
हा. नाही, मी असंच मजाक मध्ये बोलले रेसिपी.
हा. तर चाललंय बनवायचं, कारण रेसिपी दाखवली तर काय तुम्ही त्यातून चुकाच काढता कधी पण प्रत्येकजण. तर असं नाही, तसं बनवलं.
अरे चूक दाखवल्याशिवाय चूक कशी करणार?
हो.
चूक दाखवली पाहिजे.
हा, त्याच्यामुळं नाही.
ते एवढे मग नाही, चूक उलट चूक दाखवणारे पाहिजेत, मग आपल्याला ते दुरुस्त करता येते.
हा, बरं, आता यांचं काय हे झगडे झाले त्या दोघींचे. झगडे करू नका,
काय भूत आलं? ए, भूत, भूत.
झगडे करायचे.
भूत, भूत.
हा. हो हो. कुठे मग?
माव बघायचं तिथं चल.
तर या दोघ्या बहिणी आता खेळतात चांगल्या, प्रिशा प्रांजल. तर चटणी झालेली आहे,
ये बघ.
चटणी तयार आहे.
चटणी झाली, इकडं खिचडी भात, तिकडं दूध.
ए मा, तुला मा बघायचं ना ते.
तर मग मी काय कर, याच्यात थोडंसं पुरींपुरतं फिक्क्या.
पुरीला फिक्के काढणार आहे आणि आम्ही तिखट बनवणार आहे.
हा, तर आता मी लाटून घेते आणि मम्मी मग हे करत. चला आता करतो समोसे. मस्त समोसा झालाय, पिटुकले पिटुकले समोसे छान झालेत. तर आपल्या याच्यात तिखट टाकलं ना मम्मी थोडंसं.
हा, ती वेगळे केले प्रांजल प्रिशाला.
हा, मस्त. हे हे कसले आहेत?
ते बिगर मिठाचे ते.
एवढे त्यांना एवढ्या कशाला?
आम जाऊ दे, जे खाते तेवढे खाते तेवढे.
प्रांजू, हे बघ प्रांजू.
सुटके ना.
हा, फिक्के खाऊन बघ कसे झाले. ही आपली मिरचीची. मी हे खाऊन बघते एकदा टेस्ट करून. मस्त झालेत, पण हे थोडेसे मिठाचे आहेत. मस्त झाले.
छान झाले. रुपाल ताईला आवडले म्हणजे नक्की छान झाले.
आता प्रिशाला खाऊ घालते, तिला खाऊ घालावं लागतो. प्रिशा.
जरा गार होते ताई, नाही तर गरम खाऊ घाल.
हा हा, प्रिशा, हे बघ काय धर. तर काय नाही बनवलं. ये, अंधारात बसली इथं. ये, हळूच आहे, हळूच आहे, हळूच आहे. प्रिशाला दिला याच्यात. धर बा. आहे, शाबास, खा.
मम्मी.
चालली ना बाई स्वयंपाकाची तयारी.
गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सर्वांना.
तर आज आहे मटकीची भाजी करायची आणि बघा मला सकाळ सकाळ काम झाले, पीठ मळायचंय. तर पीठ
अरे तेवढी तरी माहेरात येऊन तेवढी तरी मदत नको का पीठ मळायची? हा मग
सगळंच करते, पण मला तुझ्या हातची भाजी आवडते म्हणून तू ती भाजी बनवते, कारण भाजीची चव कालवणात उतरते ना माझ्या हातात.
अरे मनात करणाऱ्याबद्दल प्रेम पाहिजे.
<laughs>
तुम्हाला नुसतं काय आज हा सकाळी उठलं आम्हाला भाकरी कालवण करायचे आणि बस एवढंच असतं.
कालचे समोसे चांगले झालते.
हा ना, कालचे समोसे प्रांजलला खूप आवडले, तिने खाल्ले ताई आहे ना.
आवडले, त्याच्यावर जेवलीच नाही.
हा त्याच्यावर जेवलीच नाही, जेवण स्टॉपच केलं तिने. समोसे खाल्ले पण ते बटाटे असते समोसे, ते जास्त बी बरं नाही वाटत.
बटाट्याने तेलकटने मैद्याने पोट फुगल्यावाने होतं ना.
हा हा ना. चला आज लय खूप उशीर झालेला आहे.
चला करते पीठ मळते, बाकीच्या गप्पा करू दादा आल्यावरती.
रात्रीचा भात आहे. चाकू कुठे? चाकू
चाकू भांडत असेल ना.
ताई आल्यापासून एक वस्तू जागेवर नाही. माझे कसे असते परफेक्ट, लायटर कुठं, चाकू कुठं, पकड कुठं, सगळं कसं ज्या ठिकाणी. ताई आली की त्याच्या असं विरुद्ध घडतं, त्याच्या एकदम जागा बदलून जाते.
ते तिला सवय मला, मी जिथं ठेव,
तिथाची सवय इथं लावी म्हणून मला अरे माझा 5 मिनिट वेस्टेज जातोय शोधायला.
मी कुठं ठेवते मला
जिथं आली वस्तू तिथं असली तर आपल्या वेळेची बचत होती ना.
ते मी माझ्या तिथल्या पद्धतीत ठेवते ना.
काय तुझी तिथं आली पद्धत?
चल शोध. झालेली आहे मटकीची भाजी. आलेलो आहो पाणीपुरी खायला. अय मम्मी या बस इथं. आज कटाळूस तर पाणीपुरी खाणार आहे. प्रिशा तुला कशी खायची? कशी?
आईस्क्रीम खाल्ली ना? तिकडे तिकडे बघ ना ताई.
कुठं? प्रिशा तुला कशी खायची?
चल प्रांजल. अरे बाप, हे खाल्लेलं चोकोबार. आजी चोकोबार खाल्लाय कुणी? प्रांजल खाते ना. बघ कसं खातोय प्रांजल पाणीपुरी.
हिला खात
मेकअप चाललाय आजीचा नातानी.
हाय.
बघ आता मेकअप.
टिकली लावले कसं तरी दिसतंय लगेच.
अरे टिकली ना बाबू मग.
टिकली लाव पहिलं.
लावते हा.
प्रिशाला मेकअप करायचंय. वाव, छान मेकअप केला माझ्या प्रांजलने. दाखव मेकअप.
थांब.
वाव,
उठ, थांब थांब.
धक्काबुक्की करू नका, सबको मिलेगा.
हम्म.
दाखव आता मम्मी.
बघ बाय, आता काय मेकअप केलाय.
चला गेला.
बघा, या आजीचा नातीने केलाय मेकअप. आता बघा ही दुसरी नात. कुणाच्या लग्नाला जायचंय का मला आता बया? त्यांना मोठं पार्लर दे खोलून जायले बुड्ड्यांना.
पार्लर ना.
हा, नको टेन्शन मला.
तर मी छान मेकअप करते.
आता बाई, आजीचं माकड बनवलंय. मुलींना माझं माकड केलंय का?
नाही, माकड नाही केलंय, माकड नाही केलं.
नाही ना? मग फोकड केलंय का? आता बाया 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 बाया, आता बाया बाया बाया.
बस आता, बस बस.
बघा आता एकीने काय केलंय, बुचुड्याची स्टाईल.
चला.
बघा आता हे मेकअप.
छान केलाय.
अरे बापरे, प्रेझेंट पण दिले. ह्या गाडी बसून जाऊ काय मी?
काय मेकअप.
काय मेकअप केलाय माझा? काय
अगं तुला मम्मी आम्ही गेल्यावर करमायचं नाही एवढा हे झालं.
माझा कानरूप बनवलाय.
हा.
माझ्या लेकीला बघा बाय तुम्ही कसं केलाय नातीने मेकअप. काय बनवलाय हे माझा?
प्रांजलच्या शाळेत काय करायचं मम्मी?
आजीबाई केली माझी. हा,
प्रांजल शाळेत ऍडमिशनचं.
ऍडमिशनचं घ्यायचं ना, ऍडमिशन घे ना.
मी खोटं खोटं लिपस्टिक लावते.
प्रांजल ते म्हणते मला मुंबईच्या शाळेत जायचे.
होय प्रांजल, काय जायचं?
एक काम कर प्रांजल, तू मुंबईला एकटी जा, मी आईन मी इथे थांबन.
नाही बाबा.
रुसली.
रुसू बाई रुसू, कोपऱ्यात बसू, मम्माला बघून खुदू खुदू हसू.
अगं ती म्हटली मी मुंबईच्या शाळेत मला आवडतं. तर ती रुसली, ती पण रुसली.
रुसू बाई रुसू, हा रुसू बाई रुसू, इकडे या रुसूबाई.
शाळेत विचारलंय मी विद्याच्या शाळेत का भाऊसाहेब फिरोदिया.
नाही, प्रांजलला जिथे शाळेत जायचंय तिथे. मुलांचं शिक्षण खूप महत्वाचं आहे. सीए करायचंय प्रांजलला, सीए. तिला तर लय मेकअपचाच नाद आहे. प्रांजल,
चला मम्मी, काय करायचंय?
अरे पिट्टू राणी,
लय छान मेकअप केलाय.
बघा आता माझा मेकअप कसा वाटतो.
काय तुला कुठं जायचं शाळेत?
काय अहो बाय, माझ्या पिशूला जायचं ग, माझ्या राजाला शाळेत, माझ्या हिरोला पण जायचंय शाळेत.
अयो, जावा शाळेत. चला बाय बाय बोला प्रिशा मॅडम.
अरे.
वा वा वा.
बाय बोल. तू कुठं गेलती आज?
मला जायचंय ना मला.
पाणीपुरी खायला गेलती.
मी पण कुर्ला जाणार आहे.
चल मम्मी, बाय बोल.
बाय. कसा वाटला मेकअप बघा, या दोघी नातींनी केलाय मेकअप माझा. काय?